Rama Kharat vlogs मध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आज परत आलेलो आहेत आपण बाबांना. बाबांसोबत आज काय घडले, बाबांची जी सोबत जे घडले ते बाबा आज आपल्याला सांगणार आहेत. प्लीज आपण बाबांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेऊया. गावची कहाणी. बोला भाऊ.
आम्ही तूर बडवली, तुरी काढल्या होत्या आणि मग तुरी काढल्या आणि मळयंत्र आणलं.
तूर बडवली म्हणजे?
मळयंत्र आणलं तर आम्हाला रात्रीचे 8 वाजले, 8-9 वाजले तूर काढायला.
कशा तूर काढायला?
रमा.
तर मी त्यात
थांबा, काय?
काय झालं, तूर काढून गोळा केली होती. समजा शेतामध्ये तूर लावली होती.
तूर म्हणजे तूर लावली होती का वावरामध्ये? हा.
मग ते तूर वाळली, मग खळं करायचं होतं ना, मग तूर काढून गोळा केली मग. आणि गोळा केल्यावर मळयंत्र गेलं, सुनील गेला, आधी गेली, म्हातारण मी माग होत होतो.
हा. हा.
आम्ही तूर तिथं मळयंत्र काढणं चालू होती, पण आम्हाला न्यायचं होतं हे ट्रॅक्टर
हा. हा.
मळेंद्र येणार होते.
नाही नाही हे नेणार न्यायचं होतं आम्हाला काय टेम्पो, हा छोटा हत्ती न्यायचा होता आम्हाला ते तुरी आणायला टाकून त्याच्यामध्ये.
टेम्पो, हा. तूर आणायला.
हा, मग आता तुरी आणायला आम्हाला न्यायचा होता. मग आता तुरीचं ते ट्रॅक्टर घे, ते टेम्पो घेऊन चालवतो आम्ही दोघ जण, मी आणि म्हातारा, आम्ही दोघ जण चालवते. ट्रॅक्टरवाला आमच्या त्या टेम्पोवाला आमच्या संग.
हा.
म्हातारा म्हणला वाट दाखवा, ते टेम्पोवाला मला वाट दाखवा वाट, म्हणून म्हाताऱ्याला खाली उतरलं वाट दाखवायला.
कोण कोण म्हणलं वाट दाखवा?
ते याच्यावाला टेम्पोवाला वाट दाखवा म्हणे.
हा.
ड्रायव्हर म्हणला.
हा, आणि मी आताच बसले होते, आणि म्हातारा उतरले खाली,
हा. हा. हा.
तर मला दोन दोन रस्ते दिसू लागले.
खाली उतरले हे याला जरा चकवा चकवा.
बापू.
मग तिथं हाय ते ते भूताने यायला घेरलं समजा त्या चकवेने. मग हे मी पाहते याच्याकडे, हे पळते पुढे आणि मी मागून हाका मारते याला, जयश्रीचा बाप, जयश्रीचा बाप.
हा. ते टेम्पोवाला गाड्या चाकाच्या.
कश मी गाडीमध्येच टेम्पून मी, आणि हे पळतात, आणि तो आम्ही त्याच्या मागच पळतात.
ते जागेवरच उभा राहिला.
मग यायच्या तो लागला कुंकडे बी हाणायला. मग अरे मी मला त्याला मला थांब उभा कर, मला माहित होतं इथं असं असं होतं, मला उभा कर बरं थोडं. म्हाताऱ्याला मला चकवा झाला, थांब बरं उभा कर. ते मला मग मला उभा कर, मी म्हाताऱ्याला जाऊन आणते.
हा.
मी खाली उतरले, म्हातारा पळतय पळतय, मी हाका मारते मारते मारते, म्हातारा काय थांबत नव्हतं. मी तशा काट्या कुट्यातून माग पळते रातच्या 9-10 वाजल्या मग,
बापरे, म्हणजे काट्या कुट्यात पळत होते.
9-10 वाजता
आणि तुरीतून आणि याच्यातून पडी जमिनीतून पळतोय म्हातारा पुढे. ते माग जाऊन जाऊन असं धरलं ना आंगड्याला ओढलं.
त्या ट्रॅक्टरचा आम्हाला उजीड सुद्धा दिसला.
अरे बापरे.
आणि मग मी गेले पळत पळत जाऊन म्हातारा धरलं शर्ट, शर्ट धरून मग मी माग वळलं. माग वळल्यावर ते ट्रॅक्टर टेम्पोवाला ते उभा राहिला. समजा चकवा आहे चकवा, प्रत्यक्ष भूत त्याला दिसत असेल, मला नाही माहित, मला नव्हतं दिसत त्या टायमाला, पण मला माहित होतं की असं असं घडतंय रात्रीचं म्हणून. म्हणून मग मी पळत गेले, याला धरून ओढून आणलं आणि मग
मग ट्रॅक्टरकडे
तुम्हाला काय नाही केलं का ते?
नाही, <clears throat> मला दिसले नाही, मला काही केलं बी नाही.
नेलं.
भाऊला दिसलं होतं का?
हा, ट्रॅक्टर नेलं मला येणं वळून.
काय माहिती बरं.
मग मला दिसू लागलं की ट्रॅक्टरचे दोन दोन लाईट आहेत. मग मी ट्रॅक्टरकडे गेलो. ही मा संगत होती.
मी खाली उतरून
मग हिनं मला धरून ट्रॅक्टरकडे नेलं.
पण तुम्हाला
ओढीत काय आणलं,
आणि हा
भूत दिसत होतं का तुम्हाला?
भूत नव्हतं दिसत.
मग कस काय, मग तुम्हाला कळतच नव्हतं?
काय मग समजा हे माया नजरामध्ये फॉल्ट झाला.
अच्छा,
नजरामध्ये फॉल्ट झाला म्हणजे दोन दोन रस्ते दिसायला लागले मला.
चकवा झाला याला.
तर मी म्हणे की ह्याच रस्त्याने गेले काय?
म्हणजे जो रस्ता दिसत होता तो रस्ताच नव्हता, जे पळत होते तो रस्ताच नव्हता, काही होतं, तुरीचे बिरीचे झाड, काटे कुटे.
हा,
पडीत होत.
मी रस्ता दाखवायला गेलो तर मला दुसरा रस्ता दिसला. तर मग नजरामध्ये बदल झाली. मग रस्ता दाखवता दाखवता मला दुसराच रस्ता दिसू लागला. मग म्हातारी आली.
पण तुम्हाला समजत होतं का
हा, मला समजत होतं ना रस्ता कुठं चल, हे आपण कोण्या रस्त्याने गेलो तर कोण्या रस्त्याने आलो नाही.
कुठं चालत म्हणून?
तर दोन दोन रस्ते दिसत होते असे जोडीनं असे दिसत होते.
चकवा होता तो.
हा, तर ह्या रस्त्याने चाललोय मी आणि ह्या रस्ता त्याला सोडून दोन रस्त्याने ह्या एक रस्त्याने चाललो आणि एका रस्त्याने मग दोन दोन दिसू लागले. म्हातारी आली आणि मग मला धरलं, मग ह्या रस्त्याला लावलं. ह्या रस्त्याला लावलं, मग मला त्या ट्रॅक्टरकडे आणलं.
खळ चालू होतं तुरीचं, मळयंत्र चालू होतं, लय मोठे
खळं काढायचं म्हणून.
मग तुरीच्या त्या खळ्यापर्यंत तुमच्या आलं होतं ना?
हा,
खळ्यापर्यंत असं न्यायचं माग मला नाही दिसलं, पण मी घाबरले होते ना, मी काही लक्ष दिलं नाही. म्हणलं हे म्हाताऱ्याला चकवा झाला, मी जास्त बोलत नाही. मग सुनील रावकडे म्हणलं अरे म्हाताऱ्याला असा, ते मला असा शांत बसाय. पेंड्या टाकली होती आधी आणि सुनील दोघं पेंड्या टाकीत होते आणि मग शांत बसवलं खाली, मला शांत बस, पाणी बिणी पाजलं.
मग ट्रॅक्टरवाल्याने त्या तुरीत टाकल्या त्याच्याच ट्रॅक्टरमध्ये आणि घरला आणलं मग आम्हाला.
हा, एवढंच आहे, इथपर्यंत काही दिसलं मला नाही दिसलं. यायला झालतं.
जवळजवळ 8-10 थैल्या होत्या.
आणि पण मग म्हणत होते ना की सफेद सफेद दिसत होतं, अन्नाला दिसलं.
नाही नाही, ती दुसरं घडलेले ते.
ते ती बाया होती मग ती मांगाची आपल्या इथं.
मग मी पेरीत होतो ज्वारी,
तवा.
हा.
ज्वारी पेरीत होतो तर मोठा लेक मग भाकर आणायला आला होता 8-9 वाजता. तर त्याला सैना संगीत Shaitan दिसलं. Shaitan कसं दिसलं?